माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनातील एक सन्मित्र स्वर्गीय पांडे साहेबांना आज आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित असलेले त्या तालुक्याचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय पितळ साहेब, त्याचबरोबर या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय भाऊ, त्याचबरोबर पक्षाचे अध्यक्ष, सेक्रेटरी आणि उपस्थित बंधूंनो, खऱ्या अर्थानं पांडे साहेबांना आम्ही माझ्या राजकीय जीवनात आणि त्यांचा जवळजवळ प्रवास संगतचाच. ते युथ फेडरेशनचे अध्यक्ष असताना मी कम्युनिस्ट पार्टीमध्ये प्रवेश केला. कुंभेफळ गावचे सरपंच म्हणून त्यांनी कॉलेज जीवनामध्ये सरपंच पद भूषवलेलं. लहानपणापासून राजकारणाची आणि समाजकारणाची आवड, आणि त्याचबरोबर एकोणीसशे ऐंशी ला ज्यावेळेस पितळ साहेब विधानसभेत निवडून आले त्यानंतर त्यांना पक्षाबद्दल डाव्या विचाराबद्दल आदर होता, पण पितळ साहेबाबद्दल अत्यंत आदर आणि प्रेम त्या माणसाला होता. स्वर्गीय इंदिरा गांधींनी राष्ट्रीय बँकेचं राष्ट्रीयकरण आणि सामान्य माणसाचे जे डाव्या विचाराचे लोक आहे, जी भूमिका जर इंदिरा गांधी देशात देश चालवणार असतील आणि पितळ साहेब जर त्यांचा पुरस्कार करणार असेल तर आपण त्यांच्याबरोबर गेलं पाहिजे, ही भूमिका घेऊन त्यांनी ऐंशी नंतर आदरणीय पितळ साहेबांनी या या akole तालुक्यामध्ये ही परिवर्तनाची चळवळ झाली. या akole तालुक्याची ओळख महाराष्ट्राला नव्हती, ती ओळख करून देण्यासाठी अहोरात्र जे आदरणीय पितळ साहेबांनी सातत्याने रात्रंदिवस उभे राहून कष्ट केले, त्यामध्ये पांडे साहेबांचे योगदान असेल, त्यामध्ये पाणी प्रश्न असेल, वीज विजेचा प्रश्न असेल, रस्ते असेल, आरोग्याची सुविधा असेल, शैक्षणिक सुविधा देण्याच्या दृष्टीनं या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही करावं लागेल त्या पाठीमागं आदरणीय पितळ साहेबांच्या पाठीमागं सातत्यानं उभं राहून जनसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांनी आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केले, अशा या विभूतीला व्यक्तीच्या माझ्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.